प्रभू तुम्हा बरोबर असो.
आणि तुमच्या अंतर्यामी.
योहान लिखित पवित्र शुभवर्तमानातून घेतलेले वाचन.
हे प्रभू, तुझा गौरव असो.
फिलिपाला नाथनेल सापडल्यानंतर तो त्याला म्हणाला, ज्याच्याविषयी मोशेने नियमशास्त्रात लिहिले व संदेष्टांनी लिहिले तो म्हणजे योसेफचा मुलगा येशू नाझरेतकर आम्हाला सापडला आहे. नाथनेल त्याला म्हणाला, नाझरेतून काहीतरी उत्तम निघू शकते काय? फिलिप त्याला म्हणाला, येऊन पहा. नाथनेलला आपल्याकडे येताना पाहून येशू त्याच्याविषयी म्हणाला, पहा, हा खराखुरा इस्रायली आहे, याच्या ठाई कपट नाही. नाथनेल त्याला म्हणाला, आपणाला माझी ओळख कोठली? येशूने त्याला उत्तर दिले, फिलिपाने तुला बोलवण्यापूर्वी तू अंजिराच्या झाडाखाली होतास तेव्हाच मी तुला पाहिले. नथनेल त्याला म्हणाले, गुरुजी, आपण देवाचे पुत्र आहात, आपण इस्रायलाचे राजे आहात. येशू त्याला म्हणाला, मी तुला अंजिराच्या झाडाखाली पाहिले असे तुला सांगितले म्हणून तू विश्वास धरितोस काय? यापेक्षा मोठ्या गोष्टी पाहशील. आणखी तो त्याला म्हणाला, मी तुम्हाला खचित खचित सांगतो, आकाश उघडलेले आणि देवदूतांना चढताना व मनुष्याच्या पुत्रावर उतरताना तुम्ही पहाल. प्रभूचे शुभवर्तमान.
हे प्रभू येशू ख्रिस्ता, तुझ्या स्तुती असो.
ख्रिस्तामध्ये माझ्या प्रिय बंधूंनो आणि भगिनींनो, इस्रायलमध्ये एक लोकप्रिय म्हण होते आणि त्यांची धारणा होती की नाझरेत पासून काहीही चांगली गोष्ट येऊ शकत नाही. आणि फक्त शुभवर्तमानाच्या या भागात नव्हे तर इतर भागात सुद्धा आपण असं उद्गार ऐकू शकतो, वाक्य ऐकू शकतो, नाझरेतकडून चांगली गोष्ट येऊ शकत नाही. माझ्या प्रिय बंधूंनो आणि भगिनींनो, नाथनेलच्या मनात सुद्धा अशा प्रकारची पूर्वधारणा होती, पूर्वाग्रह होत. तरीही तो एक निष्कळंक व्यक्ती होता, सत्याच्या मार्गावर चालणारा एक व्यक्ती होता. आणि येशूकडे आल्यानंतर त्याला खऱ्या सत्याचा अनुभव मिळते. पुढे जाऊन नथनेल, ज्याचा दुसरा नाव आहे बर्तोलोमियो, येशूचे एक शिष्य बनतो, प्रेरित बनतो आणि पुढे जाऊन सुसमाचार प्रवर्तन करून तो एक उत्तम रक्तसाक्षी बनतो, धर्मवीर बनतो आणि त्याचा सण आज आपण साजरा करत आहोत. आणि म्हणून संत बर्थोलोमियो यांचे अनुकरण करून ख्रिस्ताकडे येऊया, ख्रिस्ताच्या सत्याचा प्रकाश अनुभवूया आणि तो प्रकाश सर्वत्र पसरवूया. आमेन.